बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथून shivsena उबाठा पक्षाच्या मुक्त संवाद यात्रेला सुरुवात झाली आहे. सुषमा अंधारे यांच्या नेतृत्वात विदर्भातील मातृतीर्थ सिंदखेड राजा ते दादर येथील शिवतीर्थापर्यंत ही मुक्त संवाद यात्रा असणार आहे. या यात्रेमध्ये शिवसेनेचे प्रमुख नेते गावोगावी जाऊन शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच सर्वसामान्य नागरिकांशी संवाद साधणार आहे. आज सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी दर्शन घेऊन सुषमा अंधारे यांच्या नेतृत्वात या मुक्त संवाद यात्रेला सुरुवात झाली आहे. या दरम्यान पत्रकारांशी बोलताना सुषमा अंधारे यांनी नारायण राणेंवर चांगलाच निशाणा साधलाय. नारायण राणेंना मराठा आणि ओबीसींचं काही एक घेणं देणं नाही. आपली राज्यसभेची खासदारकी संपत आल्याने नारायण राणे भाजपवर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप यावेळी सुषमा अंधारे यांनी केलाय.
धमकी दिलेली आहे की 27% केंद्रातल्या आरक्षणाला चॅलेंज करू.
काय काय
manoj Jarange धमकी दिलेली आहे की 27% केंद्रातल्या आरक्षणाला आम्ही चॅलेंज करू कोर्टात.
त्याला धमकी नाहीत म्हणत, त्यांनी त्यांचा विचार मांडलाय. आपण त्याला धमकी वगैरे शब्द वापरून विनाकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य करणं टाळलं पाहिजे.
नाही, नारायण राणे म्हणतात की मराठा कुणबी वेगवेगळे आहेत, मात्र त्यांनी
यावर मी सकाळीच सांगितलं की नारायण राणेंना ना मराठ्यांशी घेणं देणं ना ओबीसीशी घेणं देणं आहे. शिवछत्रपतींची अस्मिता जपली पाहिजे असं म्हणणाऱ्या नारायण राणेंनीच मुळात शिवछत्रपतींची अस्मिता जपली नाही. त्यांना जर छत्रपती शिवाजी महाराज कळले असते तर शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक बोलणाऱ्या भगतसिंग कोश्यारींच्या बद्दल त्यांनी एक फार कणखर आणि मजबूत अशी भूमिका घेतली असती. आत्ताची जी नारायण राणेंची स्टेटमेंट येत आहे ते फक्त आणि फक्त राज्यसभेची टर्म त्यांची संपत आलेली आहे. राज्यसभा कंटिन्युएशनसाठी भाजपावर दबाव आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हे सगळं प्रेशर पॉलिटिक्सच्या टॅक्टिक्स आहेत, याच्या पलीकडे काही नाही. नारायण राणे किंवा त्यांची टिल्ली पिल्ली पोरं यांना मुळात कुठली वैचारिक भूमिका नाही.
नारायण राणेची टर्म आता संपत आलेली आहे, त्यांनी फडणवीसांची भेट घेतली, त्यांनी खासदारकी मिळेल का त्यांना?
नाही, आता दादा आमच्या यात्रेविषयी बोला ना, ताईंशी यात्रेविषयी बोला.
ताई, खासदारकी परत मिळेल त्यांना?
नाही, मी बागेश्वर बाबा नाही ना. मी बागेश्वर बाबा असते तर मी सांगितलं असतं काय होणार आहे काय नाही. मी फार वैज्ञानिक दृष्टिकोन मानणारी आणि वैज्ञानिक पद्धतीने विचार करणारी.
टी राजा आणि nitesh Rane विरोधात चिथवणीचे गुन्हे दाखल होऊनही, म्हणजे गुन्हे दाखल होते, त्यांच्यावर कारवाई का होत नाही? गृह मंत्रालयावर सुद्धा सवाल उपस्थित केला जातो.
नाही, का कारवाई होईल बरं? गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठरवून त्यांच्या बार्किंग ब्रिगेडच्या टीम मध्ये ठेवलेली ही माणसं आहेत की ज्यांचं कामच आहे जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण करणे. त्यामुळे सरकार पुरस्कृत दंगली घडवण्यासाठी नेमलेल्या नेत्यांकडून हे असंच वक्तव्य देवेंद्रजींना अपेक्षित आहे आणि देवेंद्रजीच त्यांना पाठीशी घालतात. त्यामुळे यांच्यावर काही कारवाई करणार.
ईव्हीएमच्या विषयी तुमची काय भूमिका राहणार?
ईव्हीएम वर आम्ही आधीच बोललेली आहे.
की ज्या ज्या देशांनी ईव्हीएम, ज्या देशांनी आविष्कार केला होता त्या सुद्धा देशांनी त्याच्यावर आहे.
घेऊन जा ना, पुढे टायमिंग आहेत ना आपले. हो हो, चालेल.
मुळात आता ज्या काही पद्धतीने एकूण व्यवस्था चालू आहे, जर भाजपाला एवढी गॅरंटी असेल, मोदी की गॅरंटीची जी टूम वाजवत आहे तुम्ही, जर मोदी की गॅरंटी असेल आणि हिंमत असेल तर एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा, बघू गॅरंटी किती आहे.
आता एक शेवटचा प्रश्न आहे. ketki chitale म्हणते मी
असल्या काही पण चिल्लर लोकांना विचारत जाऊ.